नमस्कार, अदालत टाइममधून सलोनी ठाकूर. सत्तावीस वर्षानंतर मंगलग्रह देवतेची जयंती, अमळनेर तालुक्यात मोठा उत्सव. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यात असलेल्या मंगळग्रह देवतेच्या मंदिरात आज मोठा उत्सव साजरा केला जात आहे. आज मंगलग्रह देवतेची जयंती असून हा योग तब्बल सत्तावीस वर्षानंतर आला आहे. त्यामुळे मंदिरात भक्तांची मोठी गर्दी झालेली आहे. सकाळपासून मंदिरात विशेष पूजा, अभिषेक, हवन अशा धार्मिक कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झाले होते. मंदिर समितीच्या वतीने भक्तांसाठी प्रसाद आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. भक्तांच्या मते अशा दुर्मिळ योगाने येणारी जयंती म्हणजे एक विशेष पुण्यप्राप्तीची संधी असते. या दिवशी मंगलदोष शांतीसाठी पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात, अशा श्रद्धेचा विश्वास आहे. या उत्सवामुळे संपूर्ण परिसरात गणेश उत्सवाबरोबरच एक भक्तिमय आणि मंगलमय वातावरण निर्माण झालेले आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.